गव्हात कोणते तननाशक फवारावे आणि कसे फवारावे? नमस्कार शेतकरी बंधूंनो, तसेच आपल्या सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण गव्हातील तन व्यवस्थापन म्हणजे आपण गव्हात कोणते तननाशक फवारू शकतो त्या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. आपण जर गव्हाचे उत्पादन घेत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओला सुरू करूया. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी गावाकडची माहीती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीला नक्की दाबा. शेतकरी बंधूंनो, गव्हात तननाशक कधी फवारायचे आणि गव्हात तननाशक फवारताना कोणते तननाशक फवारायचे आणि काळजी कशी घ्यायची हेही आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण गव्हातील तन व्यवस्थापन कसे करता येईल ते बघूया. शेतकरी बंधूंनो, आपण सगळे शेतकरी आहात आणि आपण गव्हाचे उत्पन्न चांगल्या प्रकारे घेत असतो, परंतु गव्हातील जो तण काढणीसाठी आपण खुरपणी हे मजुरीच्या सहाय्याने करतो, परंतु मजुराने जर आपण खुरपणी केली तर आपल्याला ते खूप महाग पडत असतात आणि आपण जर तणनाशकाचा उपयोग केला तर कमी पैशात आपला तण विरहित गहू राहतो. आणि आपण मजुराच्या सहाय्याने जरी आपण तण काढण्याचा प्रयत्न करतो म्हणजे खुरपणी करत असतो तर आपल्याला मजूर वेळेवर भेटत नाही, त्यामुळेच तणनाशकाचीच फवारणी आपण घ्यावी. तर शेतकरी बंधूंनो, त्याबरोबरच मजुराच्या सहाय्याने जर आपण गहू काढत असलो तर आपल्या पिकाची नासाडी जास्त प्रमाणात होण्याची शक्यता असते. त्यामुळेच तण नियंत्रण करण्यासाठी तणनाशकाचा वापर करणे हे फायद्याचे ठरते. तसेच गव्हातील तण नियंत्रणासाठी आपण पेरणीनंतर 20 ते 25 दिवसादरम्यान क्लोरोडिनाकोप प्रोपरगाईल 15% प्लस मेटसल्फ्युरॉन मेथाईल 1% WP. शेतकरी बंधूंनो, हे आपण घटक सांगत आहोत, या औषधातले कंटेंट सांगत आहोत. यामागचा मुख्य उद्देश म्हणजे आपण येथे कोणत्याही कंपनीचं जाहिरात न करता आपल्या सर्व शेतकरी बांधवांना या कंटेंटची माहिती देत आहोत आणि आपण खरेदी करत असताना या कंटेंटचीच मागणी करावी. तसेच आपण या कंटेंट असलेल्या औषधांची नावेसुद्धा आपल्याला सांगणार आहोत. तर आपण क्लोडिकॅप, क्लोगोल्ड, रोस्टर, कोकोरो, चक्रा आणि वेस्टा या 6 औषधांची नावे मी या ठिकाणी आपल्याला सांगत आहोत. यापैकी आपण कोणतंही औषध घेऊ शकता. आपण दुकानदाराला मागणी करत असताना काही कंटेंटचीच मागणी करावी. क्लोडिनाकोप प्रोपरगाईल 15% आणि त्यासोबत मेटसल्फ्युरॉन मेथाईल 1% असलेलंच आम्हाला औषध पाहिजे, ही आपण मागणी करू शकता. तर आपण हे 160 ग्राम प्रति एकर, एका एकरासाठी आपण 160 ग्राम वापरून फवारणी घेऊ शकता. तसेच आपण 15 लिटर पंपासाठी 15 ग्राम घेऊन फवारणी करू शकता. या अर्थातच म्हणजे 1 ग्राम प्रति लिटर पाण्यासोबत याची फवारणी घेऊ शकता. परंतु शेतकरी बंधूंनो, यासोबत आपल्याला स्टिकर हे औषध घ्यायचं आहे. सिलिकॉन बेस्ड स्टिकर हे आपल्याला प्रत्येक फवारणीसोबत घ्यायचं आहे. फवारणीच्या वेळी गवत म्हणजे तण 2 ते 4 पानाच्या अवस्थेत असावी याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर तननाशक फवारणी करताना आपण बॅटरी पंप किंवा हातपंपाच्याच साह्याने गव्हात तणनाशकाची फवारणी करावी. त्यासोबत आपण तननाशक गव्हाच्या पिकात एकच वेळेस आपण फवारणी घेऊ शकता, दुसरी फवारणी तणनाशकाची घेऊ नये. त्यानंतर आपण कोणत्याही तणनाशकाची फवारणी करण्यापूर्वी आणि फवारणीनंतर आपला जो हातपंप किंवा बॅटरी पंप असेल तर तो पंप स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. त्यानंतर आपल्याला जर 1 एकरसाठी फवारणी घ्यायची असेल तर सर्वात प्रथम आपण जेवढं आपलं तननाशक आहे तेवढं 1 ते 2 लिटर पाण्यात मिसळून घ्यावे. जसे जसे आपल्याला फवारणीची गरज लागले तसतसे आपण त्यात पाणी मिक्स करून फवारणी घेऊ शकता. तसेच आपण जास्तीत जास्त एका एकरसाठी 150 ते 200 लिटर पाण्याचीच फवारणी घेऊ शकता. पूर्ण एका एकरासाठी आपण 10 ते 12 पंप, 15 लिटरचा पंप फवारणी करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, या पद्धतीनं आपण गव्हातील तणाचे नियंत्रण करू शकतो. तर हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि शेतकरी बंधूंनो, आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील, काही अडचणी असतील आपल्या तर ते मांडायचे असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या शेतीविषयक किंवा आपल्या पिकासंदर्भात, फवारणी संदर्भात कोणत्याही नवीन नवीन माहितीसाठी गावाकडची माहीती या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून शेजारील घंटीला नक्की दाबा.